आयडियल सनसेट आणि तिकडे दूरवर एक किल्ला पण दिसतोय. Can you guess? हे इंस्टाग्रामचे आयटम आहेत सगळे. त्याच्याशिवाय बऱ्याच गोष्टी घेऊन आली आहेत. चकाचक साफसफाई झाली. आता कशी वाटते प्रॉपर्टी? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि कर्जतमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या कर्जतमधल्या फ्लॅटवरून. ओके, सो बघा आपली कर्जतमधली बाल्कनी. ओके, आणि आता तिकडे एक आपला छानपैकी झेंडा घेतला आहे 15 ऑगस्टसाठी. सो 15 ऑगस्ट म्हटलं ना की एकच मेमरी आठवतात, ती म्हणजे शाळा आणि शाळेतला झेंडा वंदन. ओके, तर ते एका वेगळेच दिवस होते आणि वेगळीच एनर्जी होती आणि वेगळीच मजा असायची 15 ऑगस्टला किंवा 26 जानेवारी लोकांना. आणि जी आपण समूहगीतं म्हणायचो, ओके, तर त्या सगळ्यांची एकदम पटकन आठवण येते आणि सगळे ते समूहगीतं म्हणणारे मित्र मैत्रिणी आणि ज्यांना स्पेशली म्हणजे त्या आमच्या शाळेमध्ये तरी तसं होतं की माईकवरून काही मुलं मुली तिकडे जायची आणि मग तिकडून ते म्हणायची राष्ट्रगीत आणि बाकीची जी गीतं होती ती. आणि त्यावेळी काही जण तबला वाजवायचे, काही जण म्युझिकल त्यांना सपोर्ट द्यायचे वगैरे. तर त्यांची पण आठवण झाली अचानक. सो परत एकदा तुम्हाला आधीच ॲडव्हान्समध्ये स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपल्याला परत एकदा जायचं ते आपल्या विलावरती. प्रेरणाचं एक काम होतं, फाउंडेशन रिलेटेड काही मीटिंग आहेत, तर त्याच्याबद्दल पण अपडेट मी तुम्हाला देईनच प्रगत फाउंडेशनबद्दल. आणि लवकरच काहीतरी चांगलं घेऊन येतो तुम्हाला प्रगत फाउंडेशनबद्दल. I think कधी कधी कसं होतं की आपण एखादी गोष्ट स्टार्ट करतो आणि जसं जसं आपण एक्सप्लोअर करतो ना, तस तसं आपल्याला वेगवेगळे चांगले चांगले त्याच्यामध्ये ना ऑप्शन्स मिळायला लागतात की आपण अरे अशा प्रकारे पण चांगलं काम करू शकतो समाजासाठी वगैरे. तर तसंच काहीसं एक माध्यम मिळालं आहे, तर त्याच्यावरती काम चालू आहे. तर बघू ते करूच आणि तेच अप्लाय करतो बिझनेससाठी पण. कधीच प्लॅन केला नव्हता. जेव्हा सुरुवात केली मिडवा होमस्टे, मालवण विला, नंतर सोनगिरी फार्म हाऊस आणि आता आपला नंदनवन विला, किंवा इन फ्युचरमध्ये जसं काय डेव्हलपमेंट होत जाईल, वेळ येते त्यावेळी मार्ग येतात, आपण आपली मेहनत करत राहायची, आपलं 100% द्यायचं. तर तसंच आहे. तर चला निघूया आता, जास्त वेळ घेत नाही. सो बघा आपली बाल्कनी आणि बाल्कनीला आता ना इथे ना एक फॅन लावून घ्यायचा आहे. थोडं गरम होतं संध्याकाळचा, फॅन बी नसेल ना तर अजून छान वाटेल. लाईट तर मस्तच आहे. बाकी अजून सगळं सामान आहे आमचं, ते लावायचं आहे. आणि बाकी हे बघा हे फ्रीज, आपली वॉशिंग मशीन वगैरे ती आता इन्स्टॉल करून जाईल आहे, डेमो वगैरे. ओके, सो ते बघा इथे आपली आहे फ्रीज, इथे गॅस आणि गॅससाठी सिलेंडर पण घेऊन आलेलो आहे. छोटावाला सिलेंडर असतो ना तो आणला आहे. आणि हे बघा वॉशिंग मशीन इथे मस्तपैकी छान इन्स्टॉल झालेली आहे. आणि इकडे आपला वॉटर प्युरिफायर पण लिओ प्युअरचा घेतला आहे, तर तो पण सेट आहे. इथे बघा इथे बजाजचा गिझर पण आहे. ओके, तर तो पण झाला आहे. सो म्हणजे बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आता सेट झालेल्या आहेत. आणि बघा आपला बेडरूम थोडा मेस्टअप आहे, थोडा काय तर जास्तच मेस्टअप आहे, पण तुम्ही समजू शकता सगळेजण, कारण प्रेरणा घरी नाही आहे आणि प्रेरणा घरी नसते तेव्हा पुरुष मंडळींचा हे सगळं असं असतं. पण आता हे आवरायचं आहे, लॅपटॉप वगैरे मी आता घेतोय बॅगेमध्ये, ह्याच्यातले चार्जर वगैरे पण, आणि पटापट निघूया ते आपल्या विलाला जायला. सो बरेच जण विचारत होते की मी कर्जतमध्ये कुठच्या सोसायटीमध्ये राहतो आहे. Okay, so basically the mist म्हणून ही सोसायटी आहे. खूप छान सोसायटी आहे, तुम्ही बघू शकता बहुतेक सगळे फ्लॅट आहेत ना फुल आहेत आणि एकदम राहती सोसायटी आहे. गाड्या वगैरे पण बघा सगळ्या लागलेल्या आहेत तिथे. ओके, सो छान सोसायटी. ओके, आणि मेजर रिझन बघा, आता मी प्रेरणा किंवा आई पप्पा जरी आलो, ओके, तरी आपण काय बघतो की लोकॅलिटी कशी आहे. ओके, सो ते महत्त्वाचं आहे. तर आता पूर्णच्या पूर्ण बिल्डिंग भरलेली असते, वेल मेंटेन आहे. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे क्लब हाऊस वगैरे पण आहे. तिकडे बघा स्विमिंग पूल तुम्हाला दिसत असेल आणि छोट्या छोट्या गाड्या आहेत, म्हणजे सगळ्या वर्किंग क्लास कर्जतमधला तिथे राहतो. मुंबईच्या लोकांचे पण काही काही फ्लॅट आहेत इथेच या विंगमध्ये, बी विंगमध्ये एक लोके पण राहतात. ओके, सो हे बघा असं काहीसा छान ॲम्बियन्स आहे. ओके, इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. ओके, तिकडे टेबल टेनिसचं पण आहे, कॅरम आहे, वरती जिम आहे. जिमला वाटत नाही मी कधी जाईन. ओके, आणि इथे स्विमिंग पूल पण आहे. स्विमिंग पूलमध्ये पण जाईल असं वाटत नाही मी. ओके, कारण आपल्याकडे मल्टिपल स्विमिंग पूल आहेत. तर पण ठीक आहे. ओके, महत्त्वाचं काय की माणसं चांगली आहेत, सोसायटी चांगली आहे, तर आणि सेफ वाटतं इथे. ओके, सो सेफ्टीच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट. तर चला आता आपण निघूया पुढे. आणि आता आपण आलो ते विलावरती. ओके, बघा मस्तपैकी धुण्याचं वगैरे काम चाललं आहे, साफसफाईचं, मला स्विमिंग पूल. आणि जर तुम्ही विलाचा लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला दिसलं असेल खाली किती रान वगैरे होतं. ओके, तर ते सगळं या सगळं आता क्लिअर झालं आहे बघा आणि चकाचक साफसफाई झाली. आता कशी वाटते प्रॉपर्टी? सो असं नाही आहे, <laughs> प्रचंड मेहनत पण आहे. ओके, आणि बऱ्याच गोष्टी करायला लागतात. बघा कालपासून जवळजवळ एक 5 ते 6 लोक पूर्ण दिवसभर काम करतात, तर तेव्हा कुठेही प्रॉपर्टी आटोक्यात येते. बघा आता पूर्णच्या पूर्ण काल कटिंग करून घेतलेलं. आता इकडे मामा आहे, कुलदीप आहे. ओके मामा, मामा आता मस्तपैकी बसले आहेत, आता थकले जरा ते मामा. हो, पूर्ण गोळा केला मामाने बघा. काल म्हणजे तो ग्रास कटरवाला आलेला, तर त्याने सगळी कटिंग वगैरे केली. ओके, आता हे मामाने गोळा केला, तर हे सुकत वगैरे ठेवतील किंवा आता बघूया त्याची कशी विल्हेवाट लावायची तर ते विचार करतील. बघा आता खालचा जो आपला जो वॉकचा जो एरिया होता ओके, तो पण बघा आता त्याच्यावरती पण ब्लिचिंग वगैरे टाकून ठेवलेली आहे. तर इथे पण सगळीकडे ब्लिचिंग टाकलेली आहे, म्हणजे जे जे काय शेवाळ वगैरे आहे ना ते निघून जाईल आणि कुठे काय घसरण्याचा येणार नाही विषय. ओके, बाकी स्विमिंग पूल तर आता एकदम नीट अँड क्लीनच आहे, तुम्ही बघू शकता. ओके, बाकी तिकडे आता आता जे का कुकला पण मी घेऊन आलो आहे, तर ती पण सगळी कामं चाललेली आहेत. पण कशी वाटते आता प्रॉपर्टी? हा बघा आता इकडे आता किचनचा सेटअप लागतो, आता इकडची साफसफाई चालली आहे. इथे फ्रीजर, डीप फ्रीजर काय आहे चालू नाही तर ते बघण्याचं काम चाललं आहे. इथे थोडी भांडी होती ती पण वॉश करून ठेवलेली आहेत. सो बाकी नवीन आणावे लागतील. सो let see कसं काय ते. सो आज जेवायला आलो ना आपण एक तलब नावाचं फेमस रेस्टॉरंट आहे कर्जतमध्ये तिकडे. आणि आज मस्तपैकी बघा मटन बिर्याणी मागवली आहे. तर बघा मस्त छान मटन बिर्याणी गरमागरम. तर आज मटन बिर्याणीवरती ताव मारूया. सो जेवण झालं आणि नंतर मग प्रेरणाला पिकअप करायला गेलो आणि प्रेरणा आली आहे ट्रेनने. So Prerna, how's train journey?
चांगली होती, छान होती.
हा ना, ओके. सो ट्रेनचा प्रवास पण तसा आहे, चांगला आहे. दादरवरून डायरेक्ट ट्रेन मिळते आपली कर्जत नाही तर खोपोली.
हो, कर्जतची.
मला तर माहिती आहे आता एक सबब ट्रेन पण स्टार्ट होणार आहे Panvel to Karjat only.
Karjat.
Okay, तर ती ट्रेन स्टार्ट झाली ना की कर्जतमध्ये खूपच फ्रिक्वेन्सी वाढेल. म्हणजे एक मला असं वाटतं 8-8, 10-10 मिनिटाला तरी ट्रेन यायला लागतील आणि मग मला वाटतं कर्जतचा अजून चांगला विकास होईल. ओके, सो होप सो लवकरच होईल ते, कारण जॅन 2025 अशी काही डेडलाईन आहे ही सबब ट्रेनची. ओके, सो ती पण कधीतरी तुम्हाला दाखवेनच. त्याचे प्लॅटफॉर्म पण रेडी होतात. त्याच्याशिवाय प्रेरणा काहीतरी घेऊन आली आहे दहिसरवरून, काय ते दाखवतो. सो बघा, हे एक नवीन मशीन घेऊन आली आहे, तुम्हाला माहिती आहे का? सो बघा, हे पाणी असं ऑन करायचं.
थोडासा नळ उघडला तरी बघ फ्लो पाण्याचा,
हां हां अच्छा बघा, तुम्हाला पाहिजे तसा प्रेशर तुम्ही चेंज करू शकता, असं मूव्ह करू शकता.
प्रेशर,
सो असे असे काय काय हे इंस्टाग्रामचे आयटम आहेत सगळे, इंस्टाग्रामवरती बघितले जातात आणि मग शॉपिंग केले जातात. आणि त्याच्याशिवाय बऱ्याच गोष्टी घेऊन आली आहेत, बेडशीट आणि ETC.
बेडशीट्स आणि हां, बाकी सगळं.
येस, तर त्या तुम्हाला दाखवतोच. अजून सुद्धा बऱ्याच कामं बाकी आहेत. हे बघा, इकडे बेडशीट्स वगैरे आहेत.
हे आता बेडशीट्स नाही, एवढीशी योगा मॅट कशी काय असू शकते?
अच्छा, योगा मॅट घेऊन आली आहे. <laughs> नाही आहे का? मग काय आहे ते?
हे योगा मॅट नाही आहे. सो बेसिकली हे आपला कॅबिनेट, हां, म्हणजे फ्रीजमध्ये किंवा किचन ट्रॉलीजमध्ये टाकायला शीट आहे.
फ्रीजमध्ये टाकायला. अच्छा अच्छा, तो कोणाकोणाला सांगा योगा मॅट वाटलं ते एकदम बघून असं. आणि बेडशीट्स आहेत या 6 बाय 6च्या. ओके, म्हणजे त्या इलॅस्टिकच्या फिटेड बेडशीट आहेत.
हो, फिटेड बेडशीट आहे, king size fitted bedsheet आहे.
okay, so हां, तर त्या सगळ्या आहेत. तर ते नंतर तुम्हाला दाखवेन. पण अजून सुद्धा आमच्याकडे बरंच सामान अजून आमचं लावायचं राहिलंच आहे, कारण प्रेरणाला काही कामानिमित्त मुंबईला जावं लागलं आणि मी आता इकडे बिझी होतो तो आपल्या विलाच्या कामामध्ये.
खूप. हो.
सो गडबड गडबड. आणि आता सुद्धा आपण चाललो आहोत ना, तर ते मोरबे डॅमला चाललो आहे प्रेरणा.
अच्छा, ओके.
आणि मोरबे डॅमचा व्ह्यू तू आतापर्यंत बघितला नव्हतास ना असा?
नाही, मी कर्जतला आधी याआधी एक सिक्रेट वॉटरफॉलला गेले होते, तेव्हा मोरबे डॅमचा व्ह्यू ऑलरेडी बघितलेला तसा.
हां, बघितलेला. ओके, सो आता जो व्ह्यू दिसेल ना तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तो खालून असणार. आता हा कसा एकदम जर आपण उंचावरती जाणार आहोत आणि तिथून मग आपल्याला मोरबे डॅम दिसणार आहोत.
अच्छा.
एक छोटासा विला आहे.
अच्छा, ओके.
ओके, तर ऑफकोर्स विला सध्या आपण कर्जतमध्ये आहोत तर विला तर बघितलेच पाहिजेत.
येस.
आपले जे काही मित्र आहेत तर त्यांचे मित्र आहेत तर त्यांचा तो विला आहे. सो let's see, आणि तिथून मस्तपैकी मोरबे डॅमचा इव्हनिंगचा व्ह्यू एन्जॉय करूयात. आता पट्टापट पळूया, चला. सो बघा, आता समोर दिसतोय तो आपला मोरबे डॅम. बघा मोरबे डॅमचा व्ह्यू काय ऑसम झाला बघा, एकदम आयडियल सनसेट. आणि तिकडे दूरवर एक किल्ला पण दिसतोय. Can you guess कोणता किल्ला आहे तो? आणि बघा ना कसं मस्त वातावरण आहे, पूर्ण काळे काळे ढग असे मोरबे डॅमवरती आले आहेत आणि मस्त हवा सुटली आहे, भारीच ना. आणि जो विला तुम्हाला म्हणत होतो तो हाच विला आहे बघा, एकदम अपोजिटला मोरबे डॅमच्या. आणि इमॅजिन करा वरतून काय व्ह्यू दिसेल, खतरनाक व्ह्यू. काय म्हणता, कोणाकोणाला आवडेल तो व्ह्यू एक्सप्लोअर करायला? <laughs> तर जाऊ आपण थोड्याच वेळात वरती आणि वरतून पण तुम्हाला दाखवतो. सो बघा, आता आपण आलो ते या विलाच्या बाल्कनीमध्ये आणि बाल्कनीमधून व्ह्यू बघा फक्त. आता आता कसं वाटतं बघा व्ह्यू, खतरनाक राईट. ऑलरेडी सनसेट झालेला आहे, शांत हवा सुटलेली आहे. ओके, आणि इथे तासन तास बसून राहायला कोणाला पण आवडेल. काय म्हणता, मस्तपैकी गाणी लावायची, चिल रिलॅक्स, आणि असं मस्तपैकी पाण्याचा व्ह्यू आणि एवढी छान हवा आहे ना. आणि I think समोर जो दिसतो ना तो इर्शाळगडच आहे. Okay, if I am correct. Okay, किंवा आता हा जो आहे हा पण ना मला माहिती, हा पण एक किल्लाच वाटतो आहे. ते I think Matheran आहे. त्या डोंगरावरती बघा ना, आता सगळं धुकत धुकं आलेलं आहे, एवढं सगळं असं सुंदर.
ओके, भारीच भारी. सो विलावरून निघालो आणि तुम्हाला दिसतंय बघा, अशी मोठी दरी, ही मानवनिर्मित दरी आहे आणि हे काय असेल गेस करू शकता का तुम्ही? सो बेसिकली आता हेच काम चालू आहे. ओके, पनवेल टू कर्जत जी लोकल बनते, ओके, तर त्याच्या ज्या ट्रॅकचं काम आहे, जोरात काम चालू आहे बघा. प्रॉपरली सेफगार्ड केलं आहे आणि अशी त्या बोगद्यातून मग ती येणार आहे लोकल कर्जतला आणि मग कर्जत बरंच बदलून जाईल. तर चला, आता आपण निघूया. सो आता आलो आहे आपण तलाब रेस्टॉरंटमध्ये आणि इकडे बघा, मस्तपैकी चिकन अचारी कबाब मागवले आहेत. मस्त झालं. सो जेवण तर एक नंबर आहे इकडे. दुपारी आपण छानपैकी मागवलेलं ते मटन बिर्याणी आणि आता चिकन अचारी कबाब. रात्रीचे वाजलेत 12:30 आणि आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताचा स्वातंत्र्य दिन म्हटलं ना की लहानपणी पहिल्यांदा आठवतात ते लोकमान्य टिळक. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असे सांगणारे आपले लोकमान्य टिळक आणि त्याच्याशिवाय स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणा, महात्मा गांधी म्हणा, त्याशिवाय भगतसिंग म्हणा, चाफेकर बंधू म्हणा, फडके म्हणा, असे रेव्होल्युशनरी पण ज्यांच्यामुळे आज आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि त्यानंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला 1947 साली, त्यानंतर मग सरदार वल्लभभाई पटेलसारखे नेते ज्यांनी सगळं हे राष्ट्र एकत्र आणलं. ओके, कारण त्यावेळी पण अशी पण शक्यता होती की कुठेतरी सिव्हिल वॉर होईल आणि जे झालं ॲक्च्युली, हिंदुस्थानचं विभाजन झालं, भारत पाकिस्तान निर्माण झाले वगैरे. पण ॲटलिस्ट आज जो भारत आहे तो पण एकत्र राहील का याच्याबद्दल पण बरेच स्पेक्युलेशन्स होते. पण thanks to Vallabhbhai Patel आणि जवाहरलाल नेहरू यांनी या सगळ्या वेगवेगळ्या राज्यांची जे राजे महाराजे होते त्या सगळ्यांची एकत्र मोड बांधली आणि हे राष्ट्र पुन्हा एकदा नव्याने निर्माण केलं असं म्हणावं लागेल. आणि याचबरोबर बघा, ज्यावेळी आपला देश स्वतंत्र झाला तर त्यावेळी आपल्याकडे काय होतं? दुष्काळ पडायचा तेव्हा लोकांकडे खाण्यासाठी अन्न नसायचं आणि त्याच्यामुळे कित्येक जणांचे मृत्यू झालेले आहेत. तर तो पण एक काळ होता. आणि त्यानंतर मग भारताने प्रगती केली, मी नाही असं म्हणत नाही, खूप चांगल्या प्रकारे प्रगती केली आणि जी काय थोडीफार सुबत्ता दिसते आज, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या आयुष्यामध्ये, ते मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी त्याचं श्रेय या मागच्या काही वर्षातल्या प्रगतीमध्येच आहे. पण असं म्हणतात ना, world is not enough, so ही सुरुवात आहे असं म्हणावं लागेल कुठे ना कुठेतरी. कारण आपण सुरुवात केली तेव्हा शून्यापासून 1947 साली आणि आज आपण 2024मध्ये बसलो एक 3.5 ट्रिलियन इकॉनॉमीवरती. आणि बघा, जे मल्टिप्लिकेशन कंपाऊंडिंग होते ना, त्याच्यासाठी ना हे 3.5 किंवा 4 ट्रिलियन इकॉनॉमी आहे ना, ती एकदम आयडियल आहे. आणि आज सुबत्ता आहे म्हणून आपण रिलॅक्स करून चालणार नाही. ओके, आपण काम करत राहिलं पाहिजे. आज जर आपल्या देशात सगळ्यात मोठं चॅलेंज जर कोणतं असेल ना, तर ते आहे अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे बेरोजगारी. आणि याच्यावरती फक्त एकच उत्तर आहे, ते म्हणजे बघा, सरकार आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे, पण तुम्ही आम्ही पण प्रयत्न केले पाहिजेत. We have to start businesses. आपण याच्यातून एम्प्लॉयमेंट जनरेट केली पाहिजे आणि लोकांना रोजगार प्रोव्हाइड केला पाहिजे. नाहीतर कधीही म्हणजे तरुण रक्त असतं आणि जर त्यांच्याकडे काम नसेल, ते म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर होता है, तसा काहीसा प्रकार आहे. जर तरुणांच्या हातामध्ये काम नाही मिळालं तर मग ते अजून हिंसक गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतात, वेगवेगळ्या प्रोटेस्ट आणि या सगळ्या गोष्टींमध्ये. सो त्यांची जी एनर्जी आहे ती कुठेतरी क्रिएटिव्ह कामामध्ये किंवा पॉझिटिव्ह कामामध्ये युटिलाइज झाली पाहिजे. सो बघा, माझ्या हातामध्ये तर तेच आहे की मी बिझनेसमध्ये आहे आणि मी मल्टिपल बिझनेसेस करतो आहे. कधी कधी माझं आयुष्य प्रचंड हेक्टिक पण आहे. कधी कधी मी स्वतःला पण प्रश्न विचारतो की खरोखरच या सगळ्या गोष्टींची गरज आहे का? कारण मग जसं मी एका मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मी, प्रेरणा, आई, पप्पा सगळेजण मिठबावला जरी जाऊन राहिलो ना, so we can live a very happy life. But मला असं वाटतं जेव्हा कुठेतरी आपल्या इतिहासाचं एक ज्ञान असतं, आपला जो प्रेझेंट आहे आपल्याला समजत असतो आणि आपल्याला फ्युचर आपलं दिसत असतं, म्हणजे आपलं म्हणजे आपल्या समाजाचं म्हणतोय, आपल्या राष्ट्राचं म्हणतोय, तेव्हा कुठे ना कुठेतरी शांत बसून चालणार नाही. We have to give our best. आज 4 ट्रिलियन इकॉनॉमीच्या जवळ आहोत आपण आणि जर आपण असेच प्रयत्न करत राहिलो तर 2047 साली जेव्हा भारताला 100 वर्षे कंप्लीट होतील तेव्हा कुठेतरी आपण एक 30 ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत असू आणि मला असं वाटतं मग तेव्हा बहुतेक भारतीयांकडनं एक बेसिक सुबत्ता तर नक्कीच असेल. ओके, आणि आपण एक चांगली इकॉनॉमिकल सुपर पॉवर असू, मिलिटरी सुपर पॉवर असू आणि एक वैश्विक सुपर पॉवर पण बनण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू शकू. सो बघूया, प्रयत्न करणं आपल्या हातात आहेत. सो आजचा स्वातंत्र्य दिन आहे. ओके, तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मी तर कामामध्येच बिझी आहे. ओके, आणि जसं म्हटलं आहे, तिरंगा लावलेला आहे इथे पण, कर्जतला पण. थोडा दहिसरला जाण्याचा प्लॅन आहे, पण मला असं वाटतं संध्याकाळ होईल. ओके, सो मे बी आईवडिलांनी पण तिकडे तिरंगा लावलेला असेल. ओके, सो नसेल तर मग त्यावेळी मी जाऊन लावेन. आणि बघा, देशाचं उद्या स्वातंत्र्य दिन आहे तर आठवण येते ती लहानपणाचीच. मराठी मीडियममध्ये शिक्षण जायलं, त्यामुळे शाळेत गेल्यावरती परत ती सगळी राष्ट्रगीतं, समूहगीतं आठवायला लागतात. पण आज तसं काही करायला जमणार की नाही मला माहिती नाही. ते जवळपास कुठे शाळा असेल तर तिथे नक्कीच जाईन, राष्ट्रवंदना किंवा राष्ट्रगीत गाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण नाही झालं तर मला असं वाटतं बेस्ट मी माझ्या देशासाठी हेच करू शकतो आज की I should work hard, develop my businesses, create maximum employment. देशाला एक इकॉनॉमिकल सुपर पॉवर बनण्यामध्ये माझा मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. सो परत एकदा तुम्हाला भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.